गावातील विद्यार्थ्यांना जर आयुष्यात यशस्वी व्हायचंय तर काही गोष्टी आपल्याला माहित पाहिजे. आता फक्त सरकारी नोकरीवर अवलंबून राहून काहीच फायदा नाही. जर नोकरी भेटली तर चांगलंच, पण जर नाही भेटली तर त्याहूनही चांगलं, कारण आता तुम्ही पूर्णपणे स्वतंत्र आहात. तुमचं साम्राज्य म्हणवाला आता नोकरी करायची नाही, आता नोकरी द्यायची. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जर स्वतःचं साम्राज्य निर्माण करायचं असेल तर मोठं उद्योजक होणं गरजेचं आहे, पण त्यासाठी तुम्हाला राजकारणाला एक निष्पक्ष होऊन बघावं लागेल. जोपर्यंत एक आर्थिक स्वातंत्र्य आपल्याला मिळत नाही तोपर्यंत राजकारण आणि समाजसेवेपासून दूर राहा. पण व्यवसाय करत असताना थोडाफार पैसा यायला लागला की प्रत्येकाला वाटतं की काहीतरी काम केलं पाहिजे. तेव्हा एक काम करा, गावातील शाळेसाठी काहीतरी चांगलं योगदान द्या. फक्त मोबाईलवर जग पाहू नका, प्रत्यक्ष अनुभव घ्या. ट्रेनमध्ये, बसमध्ये, पायी चालत पण प्रवास करा, कारण जग बदलायचं असेल तर आधी स्वतःचा दृष्टिकोन बदला आणि त्यासाठी प्रवास करा. जगा, शिका, फिरा आणि गावाला घडवा. धन्यवाद मित्रांनो.